Welcome back Smile F M radio station ninety point eight Akluj. श्रोते, ज्या आपल्या जुन्या कला आहेत ना, या विषयावरती मी तुमच्याशी बोलतोय. जसं तुम्ही पाहाल तर बहुरूपी, अर्थात बहुरूपी म्हणजे लहान मुलांना आज बहुरूपी माहीत नाही, परंतु बऱ्याच वेळा ज्यांचं वय पंचवीस तीस वर्ष असेल त्यांना बहुरूपी हा काय असतो किंवा काय नाही असा आपण जर विचार केला ना, तर बऱ्याच वेळा बहुरूपी आपल्याला हसवून जातो. आपल्या मनामधील आपलं दुःख असेल किंवा काही कुटुंबाचं दुःख असेल ना, तर बऱ्याच वेळा त्याच्या हसण्यामुळे, त्याच्या विनोदामुळे आपण हसून जातो आणि आपण ते विसरून जातो थोडंसं. यानंतर आजपर्यंत तुम्ही पाहिलंच असेल की नंदी बैल देखील तुमच्या दारामध्ये येत होता. आता ह्या खूप पूर्वीच्या गोष्टी आहेत असं नाही, दहा पाच वर्षाचा कालखंड ह्याला लोटलेला आहे. फार महत्त्वाचा विषय म्हणजे या दहा पाच वर्षामध्येच तुम्हाला हा बहुरूपी नंदीबैल हे दिसत नाहीत. याशिवाय तुम्ही भारूड, आता एकनाथ महाराजांची भारूड आज देखील आहेत काही ठिकाणी, विशेष करून कार्यक्रमामध्ये घेतली जातात, जसे की श्री गणेशाच्या स्थापनेच्या वेळेस वगैरे तुम्ही भारूड करताना बोलवता. याशिवाय वासुदेव म्हणजे सकाळच्या वेळेमध्ये ना तुमच्या घरामध्ये वासुदेव आला वासुदेव आला असं एक गीत गायलं जायचं आणि या गीताबरोबर वासुदेव घरी यायचा, आपल्या काही त्यांना दक्षिणा द्यायचो किंवा काही आपण शिदा देत होतो. याशिवाय सकाळच्या वेळेमध्ये ना तुमच्या घरी पिंगळा देखील येत होता. अर्थात पिंगळा हा एक पक्षी देखील आहे आणि एक पिंगळा म्हणून आपण ओळखलं जायचं की जे शांतपणे हातामध्ये तुंतुन बारीक घेऊन यायचे आणि अतिशय शांत आवाजामध्ये ते गीत गायचे, ज्याच्यामध्ये लोकगीत असेल किंवा इतरत्र अभंग वगैरे असतील, ह्या सर्व गोष्टी ते गात यायच्या. अतिशय शांत वातावरण सकाळच्या वेळेमध्ये ते यायचे. अर्थात ह्या गोष्टी म्हणजे बहुरूपी असेल, नंदीबैल असेल, भारूड असेल, वासुदेवाला वासुदेवाला किंवा पिंगळा असेल, या गोष्टींना नामशेष होत चालले श्रोतेहो. या गोष्टीलाच आज मी हात घातलेला आहे. खरंच तुम्हाला सांगायचं झालं ना तर बहुरूपीची कला तुम्ही पाहिली असेल. आज तुम्ही समजा एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये किंवा निमशासकीय कार्यालयामध्ये असेल ना, तर हे बहुरूपी यायचे आणि त्यांची विनोदी शैलीमध्ये तुमच्यावरती ते छाप पाडायचे. अर्थात कधी कधी ते खरे देखील असं वाटायचं प्रत्येकाला आणि खरं वाटल्याबरोबर ना भीती देखील मनामध्ये असायची, पण शेवटी ते तुमच्याकडून थोडेफार उत्स्फूर्तपुरते म्हणजे त्यांच्या दैनंदिन जीवनाच्या गुजरासाठी पैसे ते घ्यायचे आणि तिथून ते निघायचे. पण एक सुंदर क्लिप देखील आहे माझ्याकडे, मी तुम्हाला ती क्लिप ऐकवतो आणि हे बहुरूपी काय असतो हे तुम्हाला कळेल. ऐकत राहा Smile F M radio station ninety point eight Akluj.
चला लग्नाच्या हवा बेंडबाजा लावा, कुत्री घ्या काकाला, पोरं बांधा खामाला, इकीचा शिंबूड तिघी जणी पुसा, जेवाला बसा. कुठे गेली दुर्पा शिंबूड गुरपा, कुठे गेली पारू न
खाली हो.
हा चला काकू चला लग्नाला चला, लग्नाच्या हवा बेंडबाजा लावा, कुत्री घ्या काकाला, पोरं बांधा खामाला, इकीचा शिंबूड तिघी जणी पुसा, जेवाला बसा. कुठे गेली दुर्पा शिंबूड गुरपा, कुठे गेली पारू नवऱ्याला मा- हा चला काकू चला.
Welcome back Smile F M radio station ninety point eight. अशा पद्धतीनं हे बहुरूपीनं आपल्याकडे दारामध्ये येऊन त्यांची कला सादर करायची आणि आपण उत्स्फूर्त परते काही आपल्याकडे धान्य वगैरे जर पिकलेलं असेल किंवा आपण त्यांना पैसे स्वरूपामध्ये देखील आता सद्यस्थितीला मदत करतो. श्रोते, अतिशय सुंदर अशी त्यांची एक शैली होती तुमच्याकडे विनोद करण्याची. तर पत्र्यावरती दीड एकर ऊस, चुलीवर मोटर, माळवदाला विहीर लावली, कुसळ दीड एकर आहे त्याला ठिबक लावलंय. या अशा विनोदी फटकाऱ्यांनी खळखळून हसवणारे बहुरूपी नामशेष होताना आपल्याला दिसतात. विनोदी फटकारे सादर करून सादर केलेल्या मनोरंजनाला पूर्व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायचा. मात्र सध्या अत्याधुनिक साधनांच्या मनोरंजनाच्या मनोरंजनाने बहुरूप्यांच्या विनोदी फटकाऱ्यांना जनसामान्यात स्थान मिळताना आपल्याला दिसत नाहीये. श्रोतेहो, करमणूक करून मोबदल्याची मागणी करणाऱ्या एका पोलीस अधिकाऱ्याच्या वेशातील बहुरूपी अधिकाऱ्यांनी प्राप्त केलेले विषेद केलं की शिक्षणापासून कोसो दूर राहिलेला हा आमचा समाज आज भटकंती करीत आहे. या भटक्या समाजाच्या प्रगतीसाठी शासन पातळीवरती प्रामाणिक प्रयत्न होताना आपल्याला दिसत नाहीयेत. आपल्या विनोदी फटकाऱ्याने शासकीय निमशासकीय अधिकाऱ्यांच्या अंगाला थरकाप उडवणाऱ्या व शेवटी बहुरूपी असल्याचे सांगून बक्षीस मिळवणाऱ्या बहुरूपीचे जीवन कधी बदलणार याची चिंता मात्र या समाजाला सद्यस्थितीला लागलेली आहे. बिनपगारी फुलं अधिकारी, दंगल असली की घरी कडक बंदोबस्त, जिकडे शांतता तिकडे बंदोबस्त, गुन्हे थांबत नाहीत, आरोपी सापडत नाहीत. यासह यंदाच्या साली शेतकरी झालो, पत्र्यावर दीड एकर ऊस लावला, चुलीला मोटर लावली, माळवदामध्ये विहीर, कुसळ दीड एकर लावले, त्याला ठिबक लावले, असे विनोदी फटकारे सादर करून लोकांचे मनोरंजन करायचे व आपल्या कुटुंबातील सदस्यांची उपजीविका भागवायची, असा या बहुरूपी कलाकारांचा दररोजचा दिनक्रम होता. दररोज नवीन गाव शोधायचं, दुकानं, घर, शासकीय निमशासकीय कार्यालयात जायचं, तेथील उपस्थितांचे लक्ष वेधून घ्यायचं, त्यांना हसवायचं. ज्यांना आमच्या कलेचे आदर आहे ते स्वखुशीने पैसे देतात, मात्र देणाऱ्यापेक्षा न देता फुकटात सल्ला देणाऱ्यांची खूप जण भेटतात, असे बहुरूपींनी देखील सांगितलं. वर्षभर नियमित भटकंती असल्यामुळे व आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे शिक्षणापासून लांब ठेवण्याची वेळ आली मुलांवरती. सततच्या भटकंतीमुळे मुलं कोणत्या शाळेत घालायची, त्यांचा इतर खर्च कोण भागवणार, या सब विविध समस्यांना आमचा समाज आजही शिक्षणापासून खूप दूर आहे. हा समाज मुख्य प्रवाहात कधी येणार हा मोठा प्रश्न बहुरूपी कलाकारांना सद्यस्थितीला पडलेला आहे. श्रोतेहो, हा बहुरूपी कलाकारांना तुमच्या माझ्यापासून खरं तर दूर चाललेला आहे, कारण त्याची आर्थिक परिस्थिती तेवढी बेताची नाही. आणि या बहुरूपी कलाकाराला जर यदा कदाचित तुमच्या घरी आला, तुमच्या दुकानात आला किंवा तुमच्या कार्यालयात जर आला असेल ना, थोडीफार मदत करा, कारण ही कला जी आहे ना ही खूप शेकडो वर्षाची कला परंपरा आपण जपलेली आहे. यामुळे ही कला किंवा ही परंपरा तुम्ही कुठे मोडीत काढू नका असं मला वाटतं. यदा कदाचित तुम्ही आजपर्यंत बहुरूप्याचे खूप मोठे अनुभव देखील पाहिले असतील, परंतु आज बहुरूपी दिसत नाही, कारण खूप जण सल्ला देणारे आहेत आणि ही कला जी आहे ना ही आपल्याला अबाधित ठेवायची, त्यामुळे आपण याच्याकडे थोडंफार लक्ष देणं गरजेचं आहे. याशिवाय यांना थोडीफार मदत देखील करणं गरजेचं आहे. श्रोतेहो, आज बहुरूप्यासाठी हे गीत मी डेडिकेट करतोय. अनाडी या चित्रपटातील एकोणीसशे एकोणसाठ साली हा चित्रपट रिलीज झाला होता. राज कपूर आणि नूतन यांनी याच्यामध्ये भूमिका केली होती आणि स्वर आहेत मुकेश यांचे.
Welcome back Smile F M radio station ninety point eight Akluj. सकाळच्या ठीक आठ वाजून चोवीस मिनिटं होतात. श्रोते, ज्या आपल्या जुन्या कला आहेत ना, या विषयावरती मी तुमच्याशी बोलतोय. खरं तर या कला आज सध्या लोप पावताना आपल्याला दिसतात. म्हणजेच बहुरूपे असतील, नंदीबैल असतील किंवा भारूड असेल, वासुदेव असेल किंवा पिंगळा असेल, या विषयावरती मी तुमच्याशी बोलतोय. श्रोते, तुमच्या सर्वांसाठी ना एक प्रश्न देखील विचारतो या ठिकाणाहून. खरं तर आज बुधवार आहे आणि श्री गणेशाचं आज संकष्टी देखील आहे, पण एक प्रश्न तुम्हाला वेगळा देतो की नंदी कोणत्या देवाचे वाहन आहे? अर्थात ज्या ज्या मंदिरामध्ये तुम्ही जाल ना त्या ठिकाणी तुम्हाला नंदी पाहायला मिळतो, पण नंदी कोणत्या देवाचे वाहन आहे याचं उत्तर तुम्ही द्या बहात्तर एकतीस नऊ शून्य आठ नऊ शून्य आठ या क्रमांकावरती, बहात्तर एकतीस नऊ शून्य आठ नऊ शून्य आठ या क्रमांकावरती. कारण नंदी बैल या विषयावरती देखील मी तुम्हाला बोलणार आहे. तत्पूर्वी तुमच्यासाठीचा हा प्रश्न होता. श्रोते, एकीकडे तुम्ही वासुदेव आजपर्यंत पाहिला असेल, म्हणजेच जुन्या काळामध्ये खेडोपाडी सकाळच्या वेळेमध्ये वासुदेव यायचे. खरं तर या वासुदेव अतिशय उत्कृष्ट चांगल्या प्रकारे त्यांची वेशभूषा असायची. वासुदेव हा एक महाराष्ट्रातील गावामध्ये सकाळच्या वेळी घरोघरी हिंडून खरं तर पांडुरंगाची आणि गवळण अभंग गात लोकांना लो ही लोककला सादर करायचा. पण त्यांची जर वेशभूषा तुम्ही पाहाल ना तर डोक्यावरती मोरपिसाची टोपी असायची त्यांच्याकडे, पायघोळ अंगरखा असायचा, याशिवाय पायात विजार किंवा धोतर असायचे, कमरेभोवती शेलावाज उप उपरणे असा गुंडाळलेले असायचे, एका हातात पि चिपळ्या असायच्या, दुसऱ्या हातात पितळी टाळ, कमरेला पावा असायचा, याशिवाय मंजिरी अशी वाद्य आणि काखेला झोळी अशी असायची. त्यांच्या गळ्यात कवड्याच्या व रंगी बे बेरंगी मण्याच्या माळा असायच्या, हातात तांब्याचे कडे, याशिवाय कपाळावर व कंठावर गंधाचे टिळे असायचे. आणि अशा वेशभूषेमध्ये तुमच्याकडे वासुदेव घरी यायचा. अर्थात ही वेशभूषा आज तुम्हाला पाहायला मिळणार नाही, कारण वासुदेव देखील थोडे लोप पावलेले आहेत. अर्थात मला ह्या पाच सात वर्षात दिसले नाही, तर ते गेल्या दहा वर्षापाठीमागे वगैरे दिसत होते. पण वासुदेव ही एक समाज प्रबोधन करणारी एक संस्था आहे. अशा शब्दात वासुदेवाचा गौरव केला जातो. वासुदेव आपल्या गीतातून जे तत्वज्ञान सांगतो त्यामध्ये दैववाद आहे. आपण चांगले काम करीत राहावे आणि आयुष्यात मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवाला ईश्वरावरती सोपवावे अशी वासुदेवाची जीवनदृष्टी आहे. याशिवाय वासुदेवाच्या साहाय्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्याच्या घरी निरोप पाठवलेले आहेत. तसेच वासुदेवाला हेरगिरीसाठी उपयोग करून शत्रूच्या गोटामध्ये बातम्या देखील महाराजांनी त्यावेळेस मिळालेल्या आहेत. मराठी संस्कृतीतील वासुदेवाची परंपरा सुमारे हजार बाराशे वर्ष जुनी आहे असा अंदाज आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव यांच्या साहित्य वासुदेवातील रूपके आढळतात, परंतु एकनाथ महाराजांनी त्याला आणखीन प्रसिद्धीच्या झोतात देखील आणलं होतं. श्रोते, वासुदेव आला रे वासुदेव आला हे गीत तुम्ही आजपर्यंत ऐकलं असेल, म्हणजे सकाळी आमच्या प्रभातवंदन या कार्यक्रमामध्ये हे गीत तुम्ही ऐकलंच असेल. अर्थात हे देवता या चित्रपटामधील गीत आहे आणि याचे गायक जे आहेत ना ते गायक आहेत आपले कुलकर्णी, म्हणजेच जयवंत कुलकर्णी यांच्या स्वरातील हे गीत आहे. अर्थात देवता या चित्रपटामधील कहाणीच अशी आहे की जो व्यक्ती तुरुंगामध्ये आहे त्याला सोडवण्यासाठी वासुदेव जातात या रूपामध्ये. आणि हे गीत एवढं सुंदर आहे की तुम्ही ऐकल्यानंतर वासुदेवाची किमया काय आहे किंवा वासुदेव काय हवे आहे हे तुम्हाला कळेल. श्रोते, पण तुम्हाला जो मी प्रश्न विचारलेला आहे ते तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे बहात्तर एकतीस नऊ शून्य आठ नऊ शून्य आठ या क्रमांकावरती. प्रश्न आपला असा आहे की नंदी कोणत्या देवाचे वाहन आहे? कारण नंदी बैल या विषयावरती मी देखील तुमच्याशी बोलणार आहे. तोपर्यंत देवता या चित्रपटामधील गीत ऐका स्माइल एफ एम रेडिओ स्टेशनच्या मॉर्निंग टी या शोमध्ये. Welcome back Smile F M radio station ninety point eight Akluj. सकाळच्या ठीक आठ वाजून पस्तीस मिनिटं होतात. मॉर्निंग टी या शोमध्ये तुमच्यासोबत मी आहे RJ उदय. श्रोते, जाता जाता तुम्हाला मी एक प्रश्न केला होता की नंदी कोणत्या देवाचे वाहन आहे? तर श्रोते, शंकर महादेवाचे नंदी हे वाहन आहे. अर्थात खूप साऱ्या श्रोत्यांनी याची योग्य उत्तर दिलेले आहेत. प्रेरणा पंडित थिटे दत्तनगर या ठिकाणी यांनी योग्य उत्तर दिलं. याशिवाय सदानंद बनसोडे यांनी याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. लता वाघमारे यांनी याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. याशिवाय तुलसा माळी यांनी देखील याचं योग्य उत्तर दिलं आहे. संतोष शिवाजी जाधव अकलाईनगर अकलूज या ठिकाणाहून त्यांनी याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. कदम आप्पा यांनी देखील योग्य उत्तर दिलेलं आहे. समर्थ जनरल स्टोअर्स यांनी याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. रवी कुमार यांनी याचं उत्तर दिलेलं आहे. रविकुमार कुंभार यांनी, वैष्णवी बनकर यांनी याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. श्रोते हो, अशा अनेक श्रोत्यांनी याचे योग्य उत्तर दिलेले आहे. याशिवाय अनेक श्रोत्यांनी काही नंबर पाठवलेले, त्यांनी त्यांचं नाव याच्यामध्ये दिलेलं नाही आहे. तर दादासाहेब दामू भोसले सांगोला या ठिकाणावरून यांनी याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. श्रोते हो, आज तुमच्याशी मी जे गप्पा गोष्टी करतोय ते बहुरूपे असेल, नंदीबैल असेल, भारूड असेल, वासुदेव असेल आणि पिंगळा असेल यांच्या विषयावरती मी बातचीत करतो. अर्थात या जी पाचही नावं घेतली या नावापैकी एक तरी व्यक्ती तुम्हाला या पाच वर्षामध्ये भेटला असेल तरी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता seven two three one nine zero eight nine zero eight या क्रमांकावरती किंवा टेक्स्ट मेसेज व्हॉट्सॲप तुम्ही करू शकता आणि तुमचा अनुभव व्यतीत करू शकता. कारण हल्ली बहुरूपी तुम्हाला पाहायला मिळत नाही आहेत. याशिवाय नंदीबैल हे देखील नामशेष झाल्यात, जमा झालेत. भारूड असेल तर भारूड तुम्ही पाहिला असेल की ज्यावेळेस श्री गणेशाची स्थापना होते आणि या दहाव्या दिवसामध्ये गणेश मंडळवाले भारुडाला प्राधान्य देतात. याशिवाय वासुदेव ही संकल्पना बऱ्यापैकी नष्ट झालेत मला वाटतं. याशिवाय पिंगळा, पिंगळा अर्थात हा पक्षी देखील आहे आणि सकाळच्या वेळेमध्ये म्हातारा मनुष्य घरी येतो आणि आपल्याला बरंच काही सांगून जातो, त्यालाही आपण पिंगळा म्हणतो. सकाळी अगदी पहाटेच्या वेळेमध्ये ज्यावेळेस तुम्ही झोपेत असता किंवा मी झोपेत असतो त्या वेळेमध्ये. खरं तर मी तुम्हाला नंदी या विषयावर देखील बोलणार आहे. सांग सांग भोलानाथ शाळेला सुट्टी मिळेल का असे गीत तुम्ही आजपर्यंत ऐकलेच असेल. महाराष्ट्रातील संस्कृतीमध्ये नंदीबैल विशेष महत्त्व आहे. श्रोतेहो, ही संस्कृती आणि परंपरा जपणारे नंदी बैलवाले भटकंती करून काही जमाती उदरनिर्वाह करतात. संस्कृती जपून ठेवण्यात या लोकांचा मोठा वाटा आहे. बैलाचा खेळ दाखवून करमणूक करून घेतली जाते. नंदी हे शंकराचे वाहन आहे, त्यामुळे नंदीच्या रूपात साक्षात शंकर आल्याची भावना लोकांच्या मनात येते. नंदी बैलाला महाराष्ट्रात रंगवून सजवून गावागावात फिरवले जाते. ढोलकी वाजवून लोकगीते म्हणतात. गावातील लोक या नंदी बैलाची पूजा करतात आणि नंदी बैल आणणाऱ्या व्यक्तीला शिदा किंवा दक्षिणा देखील दिला जातो. पण आता असं होत नाहीये, कारण घरोघरी जरी समजा नंदी बैल गेला ना तरी तुम्ही त्यांच्याकडे पाहत देखील नाहीये. आता नंदी बैलाचा जो पेहराव असतो किंवा त्याची जी शरीराची ठेवण असते किंवा त्याला कशी सजावट केली जाते, नंदीचा शृंगार जर तुम्ही पाहाल ना तर अतिशय रंगीबेरंगी केलेला असतो. त्याच्यावर कपड्याचे झूल अंगावर घातलेलं असतं. बैलाचे शिंग अतिशय मोठे असून त्यावर रेशमी रंगीबेरंगी कापड घातलेलं असतं. श्रोतेहो, शिंगाच्या टोकास पितळ्या शेंब्या घातलेल्या असतात. याशिवाय बैलाच्या मस्तकावर सुंदर बाशिंग देखील बांधलेलं असतं. बाशिंगावरती मध्यभागी शिवलिंग आणि या शिवलिंगावरती नागदेवता दिसते तुम्हाला. गळ्यात घुंगरू देखील असतं, कवड्याची माळ देखील असते आणि हा बैल अतिशय आकर्षक देखील दिसतो. नंदी बैला शेजारी एक व्यक्ती नेहमी तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याच्या हातामध्ये ढोलकी असते आणि नंदी बैलांच्या आकर्षक रूप हे तुम्हाला आजपर्यंत पाहायला मिळालं नसेल, पण तुम्ही यूट्यूबला वगैरे जर पाहायचं असेल तर तुम्ही अवश्य पाहू शकता. याशिवाय जर समजा तुम्ही पाहाल ना तर महादेव शंकराच्या मंदिरामध्ये ना नंदींचं स्थान हे प्रथम असतं. अर्थात शंकराचं वाहन हे नंदी म्हणून समजलं जातं. विरूपाक्ष मंदिर आहे श्रोतेहो, हे हम्पी या ठिकाणावरती मंदिर आहे. इसवी सन सातशे चाळीस सुमारास हे मंदिर बांधण्यात आलं होतं. विक्रमादित्य दुसरा या राजाने या मंदिराचे निर्माण कार्य केलं. या राजाने पल्लवांच्या काची राजधानीवर स्वारी करून राजधानी कांची जिंकून घेतली होती. पल्लवाची राजधानी कांची येथे असलेलं कैलासनाथ मंदिर हे अतिशय वैभवशाली मंदिर होतं. अप्रतिम सौंदर्याचा नमुना असलेलं हे मंदिर राजा विक्रमादित्य दुसरा याला फार आवडले. कैलासनाथ मंदिराचे प्रभावित झालेला राजा विक्रमादित्य ज्या कलाकाराने कैलासाचे मंदिर बांधले त्याला पटतकल येथे घेऊन आला आणि राजा विक्रमादित्यने त्याच्या अगदी तसेच मंदिर बांधून घेतले. विरूपाक्ष मंदिराची निर्मिती द्रविड शैलीत झाली. या मंदिराच्या समोर स्वतंत्र असलेला नंदी मंडप आहे. नंदीचे मुख मंदिराकडे आहे. नंदी बसलेला असून त्याच्या समोरील दोन पाय त्याच्या अंगाखाली मुडपलेले दिसून येतात. मागील दोन पायाखाली मुडपलेले असून या पायाच्या वरून त्याची शेपटी आलेले दाखवलेले आहे. नंदीचे वशिंड आणि त्याची बसण्याची पद्धत आजच्या बैलासारखी दिसून येते. या नंदीवर जास्त अलंकार केलेले दिसून येत नाहीत. श्रोते, असे तुम्हाला मंदिरात ज्या ज्या ठिकाणी शंकराचे मंदिर आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला हे नंदी पाहायला मिळतील.
तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी तुम्हाला हे अवश्य पाहायला मिळेल. मात्र आपल्याला एक विशिष्ट संस्कृतीचा संदेश देण्याचा प्रयत्न प्राचीन ऋषीमुनींनी केलेला आहे. एक प्रतीक म्हणजे भगवान शंकराच्या मंदिरात ठेवलेले नंदी बैल आहे. हा नंदी बैल पाहून मंदिरात नेमका नंदी बैल का असतो असा प्रश्न देखील तुम्हाला पडला असेल. याविषयी देखील तुम्हाला मी माहिती सांगतो. खरं तर आपल्या हिंदू संस्कृतीत प्रत्येक देवाचं एक वाहन आहे. जसं गणपतीचं उंदीर तसंच भगवान शंकराचं वाहन हे नंदी बैल आहे. बैलाला नंदी म्हटलं जातं. नंदी म्हणजे आनंद स्वरूप. देवाला आनंद स्वरूप असणारं वाहन आवडतं. देवाजवळ जाण्यास आणि त्याचे वाहन झाल्यामुळे जीवन आनंद स्वरूप होऊ शकते असा नंदींचा संदेश आहे. भगवान शंकराचे वाहन नंदी. नंदी म्हणजे वृषभ बैल. भगवान शंकराचे बैलाला वाहन म्हणून स्वीकारलं आहे. आपल्या या शेतीप्रधान देशामध्ये बैलाचे महत्त्वाचे स्थान आहे. सामान्यतः शांत राहणारे बैलाचे चारित्र्य उत्तम आणि समर्पक भाव असणारे सांगितलं जातं. श्रोतेहो, नंदी बैल हा आजपर्यंत तुम्हाला पाहायला मिळालाच असेल, परंतु व्यतिरिक्त जर बल आणि शक्ती याचे प्रतीक देखील आहे. बैलाला मोह, माया आणि भौतिक सुखापासून अलिप्त राहणारा प्राणी देखील मानले जाते. हा साधा सज्जन प्राणी जेव्हा भडकतो तेव्हा तो सिंहाला देखील भिडतो असं देखील म्हटलं जातं. हीच सर्व कारणे आहेत, त्यामुळे बैलाला भगवान शंकराचे वाहन मानले जातं असं देखील मानलं जातं. श्रोतेहो, खरं तर मी तुमच्याशी आज गप्पा गोष्टी करतोय ज्या संस्कृती आपल्या लोप पावत चाललेल्या आहेत ना, त्या संस्कृती संदर्भात बोलतोय. अगदी मी तुम्हाला बोललो, बहुरूपी असेल, नंदीबैल असेल, भारूड असेल, वासुदेव असेल, पिंगळा असेल, या संस्कृतींना आपल्यापासून लोप पावत चालले. मात्र जर समजा यदा कदाचित तुम्हाला हे गोष्टी कुठं सापडल्याच, म्हणजेच बहुरूपी जर भेटला तर त्याला थोडंसं तुम्ही काही बक्षीस द्या, दान करा. नंदीबैल सापडला तर त्याला थोडं खायला द्या किंवा त्याच्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला दक्षिणा करा. भारूडवाले येतात श्री गणेशाच्या काळामध्ये, ते सुपारी म्हणजेच पैसे घेऊन येतात, पण वासुदेव आज तुम्हाला पाहायला मिळत नाहीये, पिंगळा देखील तुम्हाला पाहायला मिळत मिळत नाहीये. पण नंदीबैल याला भोलानाथ देखील म्हटलं जातं. अगदी मराठी गाणी आहेत ना, ह्याच्यामध्ये सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल का, आणि शेतीभोवती, माफ करा, शाळेभोवती तळ साचेल का असं देखील म्हटलं जातं. तर जर समजा एखादा प्रश्न तुम्ही नंदीबैलाला विचारला ना, लग्न कधी होईल, तर गुबू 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 करून तो मान हलवतो. एप्रिलमध्ये होईल, मेमध्ये होईल, जूनमध्ये होईल. समजा यावर्षी पाऊस पडेल का, तरी तो मान हलवतो नंदीबैल. आणि त्याच्या शेजारी जो व्यक्ती असतो ना, त्याच्याकडे एक वाद्य असतं आणि ते गुबू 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 वाजवतो. अर्थात सांगायचं झालं ना तर हा नंदीबैल तुम्हाला पाहायला मिळत नाही, पण जर यदा कदाचित तुम्हाला पाहायला मिळाला ना तर त्या नंदीबैलाला तुम्ही चारा द्या. याशिवाय थोडं दान करता आलं तर त्या व्यक्तीला दानही करा, की जेणेकरून तुमची माझी जी ही संस्कृती आहे, ही जी आपली एक समाजाची पूर्वीपासून चालत आलेली जी काही पद्धत आहे, ही चालत राहणं गरजेचं आहे. श्रोते, हे गीत ऐकू, अर्थात हे गीत बाल कलाकारासाठी आहे, परंतु हे श्रोते देखील गीत ऐकू शकतात, कारण त्यांनी लहानपणी हे गीत रेडिओवरती ऐकलेलं आहे. ऐकत राहा Smile F M radio station ninety point eight Akluj.
Welcome back Smile F M radio station ninety point eight Akluj. सकाळच्या ठीक नऊ वाजून सात मिनिटं होतात. श्रोतेहो, नऊ वाजून सात मिनिटं झालेत, पण सकाळी ठीक नऊ वाजता शेअर मार्केटचं प्री ओपनिंग झालेलं आहे. म्हणजे प्री ओपनिंग आज पॉझिटिव्ह आहे. एन एस सी आणि बी एस सी यांचं प्री ओपनिंग सकाळी ठीक नऊ वाजता चालू होतं आणि ओपन हे नऊला होतं. श्रोतेहो, जर तुम्ही पाहाल ना तर निफ्टी म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा सेन्सेक्स आज एकोणसत्तर पॉईंटनी अप आहे. याशिवाय जर B S E stock exchange, Bombay stock एक्सचेंजचा Sensex तुम्ही पाहाल तर दोनशे सत्तर पॉईंटनी अप आहे. तर आजचा जो ट्रेंड आहे तो सकाळच्या वेळेमध्ये तर अप ट्रेंड दाखवतोय मार्केट. यदा कदाचित सकाळी ज्यावेळेस नऊ वाजून पंधरा मिनिटांनी शेअर मार्केट ओपन होईल त्यावेळेस देखील आम्ही या ठिकाणाहून तुम्हाला सर्व काही गोष्टी या ठिकाणाहून सांगू. तत्पूर्वी शेअर मार्केटच्या कोणत्याही प्रलोभनाला आम्ही या ठिकाणाहून तुम्हाला प्रोत्साहन करत नाही. आजचं मार्केट आहे ते अप ट्रेंड आहे. श्रोते, सकाळच्या ठीक नऊ वाजून आठ मिनिटं होतात. आज मी तुमच्याशी मॉर्निंग टी या शोमध्ये सकाळी आठ वाजल्यापासून बोलतोय. बहुरूपी नंदीबैल, भारूड आणि वासुदेव पिंगळा या विषयावरती तुमच्याशी बोलतोय. खरंच या आपल्या जी सांस्कृतिक कला ज्या आहेत त्या सगळ्या लोप पावताना आपल्याला दिसत आहेत आणि या कलेला तुम्हाला जागृत ठेवायचं आहे. श्रोते, सांगायचंच तात्पर्य झालं ना तर या कला तुम्ही दहा वर्षाच्या पाठीमागे पाहिल्या असतील, पण आज तुम्हाला ह्या कला तुम्हाला पाहायला मिळत नाहीत. कारण असं झालेलं आहे की यांना प्रोत्साहित गोष्टी मिळत नाही आहेत, वेगळंच असं मानधन मिळत नाही आहे. त्यामुळे हे लोक एक वेगळ्या व्यवसायाकडे वळलेले आहेत. त्यामुळे शक्यतो यदा कदाचित तुमच्याकडे जर समजा हे बहुरूपे आले असतील किंवा नंदीबैलवाले आले असतील, भारूडवाले आले असतील किंवा वासुदेव पिंगळा या गोष्टीतील कोणी तुमच्याकडे आले ना तर थोडंफार त्यांना सीधा द्या किंवा काही रोख रक्कम त्यांना द्या की जेणेकरून त्यांचा जो दैनंदिन दिनचर्या आहे ती चालेल. आणि यामुळे आपली जी लोककला आहे किंवा आपली सांस्कृतिक कला आहे, सामाजिक भान आहे, या गोष्टी सगळ्या आपण टिकवून ठेवू. या भारूड या विषयावरती तुम्हाला बोलतो. आता खरं तर भारूड म्हटलं की एकनाथ महाराजांचं नाव बरोबर येतं, कारण साडेचारशे पाचशे वर्षापाठीमागे एकनाथ महाराज महाराजांनी या भारूड या विषयाला हात घातला होता. एकनाथ महाराजांच्या भारुडातून त्यांच्या आध्यात्मिक अनुभव अगदी सोप्या भाषेत त्यांनी मांडले गेले आहेत. सदाचार आणि नीती यावर त्यांचा मोठा भर होता. त्यामुळे समाजाला कळणारी भाषा व पेलणारे तत्वज्ञान त्यांच्या भारुडातून आढळते. नाथांच्या भारुडात विषयांची विविधता खूप आहे. साऱ्या जीवनाचे अवलोकन आणि चिंतन या भारुडामधून व्यक्त केलेले आहे. भारुडाच्या रचनेत अध्यात्म, मनोरंजन, दोष, दुर्गुण, भजन याशिवाय गुंडगुंजन आहे. भारूड लिहिण्याच्या प्रयोजनावरून, रचना संकेतावरून एकनाथांची भारुडे ही आध्यात्मिक, उद्बोधक व प्रबोधन व लोकरंजक साधण्यासाठी केलेले एक रूप रूपात्मक रचना आहे. आणि याशिवाय तुम्ही पाहाल ना तर भारूड यामध्ये नाट्यतत्वे देखील ठासून भरलेले आहेत. त्यामुळे नाट्यरूपात देखील भारूड हे तुम्हाला पाहायला मिळतं. भारूड हा एक समाज प्रबोधनासाठी उपयुक्त असा काव्यप्रकार असल्याचं संप्रदाय यांनी त्याचा उपयोग करून घेतला आहे. संस्कृती आणि प्राकृती याशिवाय भाषेत भारूड हा शब्द भारूड या गीत प्रकाराचा उद्देश जरी असला तरी भाषेचं भारूड रचना उपलब्ध नाही. त्यामुळे भारूड या काव्यरचनेला उगम हा मराठी भाषेत झाला. संत ज्ञानेश्वर हेच भारुडाचे आद्य रचनाकार असावेत असा एक प्रभाव देखील मानला जातो. मात्र याआधी भारुडाची प्रचलित होती ती संत एकनाथ महाराजांनी भारूड या काव्यरचनेला शिखरावर नेऊन पोहोचवलं. अर्थात तुम्ही पाहाल ना तर भारुडातील विषय हे सर्वसामान्याच्या परिचयाचे नित्याचे व्यवहार असतात. यामध्ये तुम्ही पाहाल तर वृत्तदर्शन, गाव, दैवी भूमिका, भूत, पशुपक्षी, सण आदीबाबत अशा विषयावर एकनाथ महाराजांनी भारूड घडवून आणलेले आहेत. भारूड साधारणपणे भजनी भारूड, सोंगी भारूड, कूट भारूड असे तीन प्रकार पडतात. अर्थात एकनाथ महाराजांनी चारशे पन्नास वर्षापूर्वी एकडा या भारुडाची रचना केली होती. भारुडाचे असे एक रूपके सध्याचे एच आय व्ही किंवा एड्स सारखे आजार रोखण्यासाठी तंतोतंत लागू पडतात. म्हणून राज्याच्या एड्स नियंत्रण संस्थेद्वारे देखील लोककलेच्या माध्यमातून लोकजागृती करण्यासाठी भारूडचा उपयोग केला जातो. श्रोतेहो, असे काही गोष्टी आहेत की ज्या तुम्ही विसर पडलेला आहे. त्यामुळे हा भारूड विषय तुम्ही पाहाल ना तर श्री गणेश ज्यावेळेस आपल्याकडे आगमन होतात म्हणजेच श्री गणेशच्या स्थापनेच्या वेळेस त्यामध्ये काही गणेश गणेश उत्सव मंडळ भारूड आणतात आणि यापासून समाज प्रबोधन देखील करतात. अर्थात एक भारूड देखील मी तुम्हाला या ठिकाणी ऐकवतो. मात्र सकाळच्या ठीक नऊ वाजून बारा मिनिटं झाले. श्रोते, प्री ओपनिंग झालेले सकाळी ठीक नऊ वाजता बरोबर. आणि आज निफ्टी आणि सेन्सेक्स अप ट्रेंडमध्ये आहेत. आणि जर तुम्ही पाहाल तर सेन्सेक्स हा दोनशे एकसष्ट पॉईंटनी अपमध्ये आहे. पण हे सुंदर असं भारूड ऐकूया स्माइल एफ एम रेडिओ स्टेशनच्या मॉर्निंग टी या शोमध्ये. श्रोते, तुम्ही कुठेही जाऊ नका, फक्त ऐकत राहा Smile F M radio station ninety point eight Akluj. Welcome back Smile F M radio station ninety point eight Akluj. सकाळच्या ठीक नऊ वाजून सोळा मिनिटं होतात. मॉर्निंग टी या शोमध्ये आज तुमच्यासोबत मी आहे RJ उदय. खूप साऱ्या गप्पा गोष्टी आतापर्यंत मी तुमच्याशी केल्या. याशिवाय प्री ओपनिंग मार्केट म्हणजेच आपलं share market B S N N S E हे प्री ओपनिंग झाले, याच्याविषयी देखील तुम्हाला खूप सारी माहिती दिली. श्रोते, बहुरूपी नंदीबैल, भारूड आणि वासुदेव पिंगळा या विषयावरती तुम्हाला खूप सारी महत्त्वाची माहिती मी दिली. यदा कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याकडे जर घरासमोर येत असतील किंवा इतरत्र तुम्हाला कुठे भेट होत असेल त्यांची, तर ही लोककला असेल, ही जी माणसं आहेत ना, यांना जपणं खूप गरजेचं आहे. कारण बहुरूपी तुम्हाला सध्या कुठेतरी पाहायला मिळेल, अगदी तो आनंदामध्ये असतो नेहमी आणि तुम्हाला देखील तो हसवतो. आता ही कला लोप पावत चाललेली आहे, त्याला तुम्ही आम्ही कारणीभूत आहे. याशिवाय नंदीबैल हा देखील तुम्हाला जास्त पाहायला मिळणार नाही सद्यस्थितीला. आता ह्या नंदीबैलाला तुम्ही काही विचारा तो मान हलवतोच. अगदी आपण एखाद्या घरातील माणसाला देखील म्हणतो नंदीबैलासारखे बा बैलासारखी मान काय हलवतोय, बोल काहीतरी. तर नंदीबैलाला प्रश्न विचारले जातात की पाऊस पडेल का, लग्न होईल का, शेतीमाल चांगला पिकेल का. तर या नंदीबैलाची एक वेगळीच छाप आहे आपल्या समाजामध्ये. आणि याशिवाय भारूड, आता तुम्ही भारूड पाहाल ना तर एकनाथ महाराजांनी भारूड रचली. अगदी इंचू चालवा इंचू चावला यामधून त्यांनी समाज प्रबोधन देखील केलं. असे अनेक भारूड तुम्हाला पाहायला शिव मिळतात. याशिवाय वासुदेव कला, वासुदेव कला यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या त्यांच्या कारकिर्दीपासून ही वासुदेवाची कला आहे. आणि या वासुदेवाच्या कलेमुळे ना त्यांनी खूप सारे प्रश्न देखील उमगले गेले. अगदी एखाद्या सैनिकापर्यंत त्यांची, एखाद्या छाव्यापर्यंत त्यांची जर निरोप पोहोचवायचा असेल तर वासुदेवातर्फे हा निरोप पोहोचवला जायचा. आणि श्रोते हो, तुम्ही सांगायचं झालं तर पिंगळा, आता पिंगळा एका पक्षाचं देखील नाव आहे, परंतु पिंगळा सकाळच्या वेळेमध्ये एक वेगळी वेशभूषा करून घरी यायचा, लोकगीतं अभंग गायचा, हातामध्ये एक वाद्य असायचं आणि सुंदर शांत आवाजामध्ये तो सकाळच्या वेळेमध्ये या सर्व गोष्टी करून जायचा. आरतीत अपेक्षा कोणती नसायची त्यांची, परंतु या सगळ्या गोष्टी ते पूर्ण करून जायचे. आणि खरं तर ही जी कला आहे ना, म्हणजेच बहुरूपे असेल, नंदीबैल असेल, भारूड, वासुदेव कला किंवा पिंगळा, हे लोक सद्यस्थितीला दिसत नाही आहेत आणि हे टिकवून ठेवणं तुमचं माझं काम आहे. तर यदा कदाचित तुम्हाला कुठे हे भेटलेच तर त्यांना थोडी आर्थिक मदत करा. यदा कदाचित त्यांच्याकडे आता नंदीबैल हा एक आहे तर त्याला तुम्ही चारा द्या आणि जे बाकीचे जे व्यक्ती आहेत त्यांच्याशी आर्थिक मदत करा की जेणेकरून ही कला, ही जी काय आपली सामाजिक बांधिलकी आहे हे तुम्ही जोपासाल. श्रोतेहो, काही गोष्टी आपल्यापासून खूप खूप दूर चाललेत आणि या गोष्टींना तुम्ही प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, कारण या इंटरनेटच्या जमान्यामध्ये ना तुम्हाला सगळं काही पाहायला मिळेल, पण वस्तुस्थिती जी आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार नाही. त्यामुळे शक्यतो अशा काही गोष्टी आपल्याकडे आहेत त्याची आपण मदत करणं खूप खूप गरजेचं आहे. श्रोतेहो, नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि बी एस ई सद्यस्थितीला ओपन झालेलं आहे. तुम्ही पाहाल तर N S E national stock exchange याचा आज अप ट्रेंड आहे, एकोणसत्तर पॉईंटनी अप आहे. याशिवाय तुम्ही B S E Bombay stock exchange तुम्ही पाहाल तर जवळपास सद्यस्थितीला हे मात्र मायनसमध्ये गेले, एकशे पस्तीस पॉईंटनी, एकशे वीस पॉईंटनी सद्यस्थितीला मायनसमध्ये आहे. तर नऊ वाजून एकोणीस मिनिटं झालेत आणि आजचा सेन्सेक्स हा मायनसमध्ये आहे. याशिवाय निफ्टी नॅशनल स्टॉक एक्सचेंज देखील मायनसमध्ये आहे. आणि तुम्ही पाहाल तर यदा कदाचित ज्यावेळेस प्री ओपनिंग झालं होतं त्यावेळेस सेन्सेक्स होता दोनशे सत्तर पॉईंटनी अप, सद्यस्थितीला मात्र तो आता एकशे वीस पॉईंटनी डाऊन आहे आणि निफ्टी देखील डाऊन आहे. असं वाटत होतं की आजचा अप ट्रेंड असेल, परंतु हा ट्रेंड जास्त वेळ टिकवता आला नाही. त्यामुळे सध्या बी एस ई हे डाऊन ट्रेंडमध्ये आहे आणि एन एस सी देखील डाऊन ट्रेंडमध्ये आहे. श्रोते, गोल्ड प्राईज आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि आवडता विषय गोल्ड रेट म्हटल्याबरोबरच आता कालचा गोल्ड रेट जो होता तो त्र्याण्णव हजार एकशे त्रेसष्ट चोवीस कॅरेट सोन्याचा रेट होता. याशिवाय बावीस कॅरेटमध्ये तुम्ही पाहाल तर पंच्याऐंशी हजार तीनशे सदोतीस रुपये बावीस कॅरेटचा रेट होता. अर्थात हे कालचे रेट होते आणि थोडीशी याच्यामध्ये मागे पुढे देखील झालेलं आहे. अर्थात तुम्हाला प्रत्येक शहरानुसार याचे रेट जे आहे ते शंभर दोनशे रुपये मागे पुढे होतील. आपल्याकडे त्र्याण्णव हजार एकशे त्रेसष्ट रेट चालू आहे, पण ज्या तुम्ही ज्वेलरीमध्ये जाल त्या ठिकाणी त्या शहरामधील थोडेफार रेट चेंजेबल असू शकतात. मात्र चोवीस कॅरेट सोनं तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमच्या खिशामध्ये त्र्याण्णव हजार रुपये असणं खूप गरजेचं आहे. आणि याशिवाय कर्णावळ म्हणजेच त्याची जी घडवणूक आहे, कर्णावळ आहे, ही वेगळी आहे. श्रोते, आज खूप साऱ्या गप्पा गोष्टी मी तुमच्याशी केल्या आणि हा शो तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही मला अवश्य कळवा. Seven two three one nine zero eight nine zero eight या क्रमांकावरती. सकाळी ठीक आज आठ वाजल्यापासून मी तुमच्यासोबत आहे. सकाळचे ठीक नऊ वाजून एकवीस मिनिटं होत आहेत. मात्र या ठिकाणी तुम्हा सर्वांचा मी निरोप घेतोय. तुम्हाला हा शो कसा वाटला हे तुम्ही अवश्य कळवा seven two three one nine zero eight nine zero eight या क्रमांकावरती. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना या दिवसाच्या श्री गणेश शं संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Have a nice day. स्वस्थ रहे, मस्त रहे, अच्छे कामों में व्यस्त रहे. Bye bye, good day.